त्याला शाळा शिकव, तुझं काय.
शाळा शिकव त्याला, सगळं शिकव, बोटाला धरून चालण्यापासून सगळं जग दाखवायचं आणि त्या माणसाने परत तसं वागायचं.
हा, मग विचार हा. त्यानं म्हातारपणाला
भगवंत न्याय करतो पण.
हा, फक्त भगवंतानं फक्त पुंडलिकानं बायकोची सेवा केली, परत बापाची नाही ती केली, बायको सोडून दिली ती.
परत मग तुमची पोरं तुम्हाला तीच देणार न्याय मग.
हा, तर आई वडिलाची या जगात पोराची चांगली करेल कल्याण कुणी बी असू दे.
हो. मग काय.
काय त्याला कळना बाबा आता काय.
माणसं लय बावरली पण आता.
जगच बदल.
नाही ना ना, तुमच्या टायमाला पण होती का लग्न?
हा.
म्हणजे काय जगा वेगळं आहे का? का राग नका मानू.
नाही नाही.
बाय ती बायच आहे, गडी ती गडीच आहे, सुख ते सुखच आहे.
हा मग. हा.
आताच्या माणसांना काय वेगळं झालंय काय माहित, म्हणजे बायको आल्या म्हणजे फापरले फक्त.
अहो काय होतंय आताच्या या कलियुग आहे.
हो.
पहिलं कसं होतं, थोडंसं देवयोग होतं, त्यामुळं माणूस ओळखत होती.
हा.
आता काय झालंय, कलियुग झाल्यामुळं आतिशाना मी काय तुला म्हणायचं आहे, आतिशाना कोण मी, बाकीच्याला काय दुसऱ्याला पण नाही, असं झालं.
हा. बरोबर बरोबर. मीच. बरोबर.
पहिली माणसं ऐकत होती अरे, ऐकत म्हणजे चार माणसांनी जर सांगितलं का नाही त्या गावाला, चार माणसं अख्ख्या गावात ऐकत असं काढून.
तरी ऐकायची.
आता आपल्या घरचंच ऐकणार ते गाव गावात
काय का व्हायचं.
अशी परिस्थिती आहे. खरं आहे का
हो, मग खरंच.
नाही?